आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राजधानी दिल्ली परिसरातील वाहतूक खोळंबल्याची स्थिती सुधारावी तसंच प्रदूषण कमी व्हावं या दृष्टीनं केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल एका प्रकल्पाची घोषणा केली. सुमारे 12,500 कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे दिल्ली कटरा एक्सप्रेसवे तसंच डेहराडून द्वारका एक्सप्रेसवे हे रस्ते इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाला थेट जोडले जातील. यामुळे अनेक वाहनांना दिल्ली शहरात येण्याची गरज उरणार नाही. शेतकऱ्यांचं होणारं नुकसान आणि पीक विम्याच्या रकमेत होणारी तफावत दूर करण्यासाठी आता उपग्रहाचा वापर करण्यात येणार आहे. त्यामुळे नुकसानीचे अचूक मोजमाप होऊन त्यांना खरोखर अपेक्षित भरपाई मिळू शकेल, असं प्रतिपादन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज नाशिकमध्ये केलं. नाशिक इथल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातील कृषी विकास केंद्रात आज दुपारी आयोजित किसान संवाद मेळाव्यात ते बोलत होते. ओदिशाचे राज्यपाल म्हणून डॉक्टर हरिबाबू कंभमपाटी यांनी आज शपथ घेतली. ओदिशा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती चारधारी शरण सिंग यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. कंभमपाटी यापूर्वी मिझोरमचे राज्यपाल होते. केंद्रीय गृह विभागाचे माजी सचिव अजय कुमार भल्ला यांनी आज मणिपूरचे राज्यपाल म्हणून शपथ घेतली. मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सिद्धार्थ मृदुल यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बीरेन सिंग, विधानसभा अध्यक्ष, मंत्रिमंडळ सदस्य आणि इतर आमदार शपथविधी कार्यक्रमाला उपस्थित होते. भल्ला हे भारतीय प्रशासकीय सेवेच्या 1984च्या तुकडीचे अधिकारी होते. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अस्थायी सदस्य म्हणून डेन्मार्क, ग्रीस, पाकिस्तान, पनामा आणि सोमालिया या देशांचा 2 वर्षांचा कार्यकाळ कालपासून सुरू झाला. या 5 देशांच्या जबाबदारीचं प्रतीक म्हणून त्यांचे ध्वज रोवण्याचा कार्यक्रम काल सुरक्षा परिषदेच्या न्यूयॉर्क इथल्या मुख्यालयात झाला. इक्वाडोर, जपान, माल्टा, मोझांबिक आणि स्वित्झर्लंड यांची जागा या देशांनी घेतली आहे. देशाच्या उत्तर भागात दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्यानं रेल्वे आणि विमानांच्या वाहतुकीवर परिणाम झालाय. नवी दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज सकाळी सुमारे 50 उड्डाणं विलंबानं झाली. तसंच दिल्लीला जाणाऱ्या 24 रेल्वेगाड्या 5 तास विलंबानं धावत आहे, असं रेल्वेकडून कळवण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.